शिवसेना नेते तथा विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनी आयोजित केलेल्या राजदांड्या कार्यक्रमात शिवसेनेच्या मशाल हाती दे गाण्यावर महिला दांड्या खेळल्या. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवसेनेचे नवीन मशाल हाती दे हे गाणे प्रदर्शित झाले. गाणे प्रदर्शित होऊन काही तासच उलटले असताना राज्यभर गाण्याची लोकप्रियता प्रचंड प्रमाणात पाहायला मिळतीये.
नवरात्र उत्सव म्हणजे शक्तीच्या आराधनेसह माता भगिनींच्या प्रती श्रद्धा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा उत्सव. याच अनुषंगाने राज्यातील माता भगिनींचा सन्मान वाढावा यासाठी शिवसंकल्प मोहिमेअंतर्गत वचन संरक्षणाचे ताई तुझ्या कुटुंबाचे या घोषवाक्याने महिला सुरक्षिततेची शिवसैनिक आणि असंख्य नागरिकांनी प्रतिज्ञा घेतली. राज्यात महिला अत्याचाराचे वाढलेल्या घटनांचा निषेध व्यक्त करण्याबरोबरच माता भगिनींना सुरक्षित आणि सकस वातावरण निर्माण करणे हा सुद्धा अत्यंत गरजेचे आहे. याच हेतूने अनेक पुरुष बांधवांनी आज राज्यातील माता भगिनींची सुरक्षा करण्यासाठी प्रतिज्ञा घेतली. तसेच सुरक्षित वातावरण निर्मितीसाठी सतत प्रयत्नशील राहू अशी हमी दिली. महिला सुरक्षिततेची शिवसैनिक आणि असंख्य नागरिकांनी प्रतिज्ञा घेतली. राज्यात महिला अत्याचाराच्या वाढलेल्या घटनांचा निषेध व्यक्त करण्याबरोबरच माता भगिनींना सुरक्षित आणि सकस वातावरण निर्माण करणे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. याच हेतूने अनेक पुरुष बांधवांनी राज्यातील माता भगिनींची सुरक्षा करण्यासाठी प्रतिज्ञा घेतली. तसेच सुरक्षित वातावरण निर्मितीसाठी सतत प्रयत्नशील राहू अशी हमी दिली.